देवगड तालुक्यातील गिर्ये गावानजीकचे शिवशंकराचे स्थान म्हणजे श्री देव रामेश्वर. रामेश्वर मंदिराचा इतिहास तीनशे वर्षापूर्वीपासूनचा आहे. श्री देव रामेश्वर मंदिर हे कोकणी व पेशवाई वास्तुशिल्प शैलीचा मिलाप दर्शवणारा अतिशय देखणा वास्तू आविष्कार असून मंदिर परिसर अतिशय रम्य आहे. हे मंदिर गिर्ये, रामेश्वर व विजयदुर्ग गावांच्या सीमेवर आहे. मंदिर खोलगट भागात असल्यामुळे रस्त्यावरून मंदिराची कमान दिसते. या भव्य कमानीतून आत जाण्यासाठी जांभ्या दगडास खोदून मार्ग बनवलेला आहे. येथील पायरी मार्गाने खाली उतरल्यानंतर आपण मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर पोहोचतो. मंदिर साधे कौलारू असून समोर पाच दीपमाळा आहेत. मंदिराच्या लाकडी खांबावरील नक्षीकाम मोहक आहे. गाभाऱ्यात एक छोटा गाभारा असून त्यात प्राचीन शिवपिंड आहे. यासमोरच एक भव्य नंदी असून मंदिराच्या पूर्वेकडील प्रवेशद्वारावरील दीड मनाची घंटा लक्ष वेधून घेते. मंदिराच्या चारही दिशांना असणारी प्रवेशद्वारे हे या मंदिराचे वैशिष्ट्य. मंदिराच्या चहूबाजूस असणारी दाट झाडी व रम्य परिसरामुळे प्रसन्नता लाभते. दक्षिण द्वाराबाहेरील परिसरात समाधी व इतर देवस्थाने आहेत. महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव साजरा केला जातो.